आज आहे ना आई भवानी पाहण्याकरता देवगडमध्ये चाललो होतो. संध्याकाळच्या वेळेला निघालो आणि रस्त्याने एवढा खतरनाक ऍक्सिडेंट झाला ना, डायरेक्ट काय सांगावं यार. असं कुठून पण नाही, पहिल्यापासून पहा. जय शिवराय पब्लिक, मी व्लॉगर विठ्ठल. आज आपण दिवसभर घरी होतो, त्याच्यामुळे आपण पूर्ण अभ्यास केला.
अभ्यास
अभ्यास केल्यात केले त्याच्यावरून झोपा पण काढल्या आणि संध्याकाळच्या टायमिंगला निघालो आई भवानी पाहण्याकरता.
आणि एक गोष्ट.
भावांनो, आपल्या व्हिडिओ माहिती का राहतो एका मिनिटाचा, पण त्याला बनवले एक तास लागतो आणि तुम्हाला फॉलो करायला एक सेकंद पण लागत नाही. आणि हा तो ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट काही नाही बरं का, एका बहादराने गाडी रस्त्यात मध्ये उभी केली होती आणि लोटना चालली होती मागं. देवघराच्या मध्ये आलो, मला सगळ्यात पहिले पेटपूजा करू. पेटपूजा करून माहिती का डायरेक्ट आलो आम्ही बालाजी महाराज मंदिराकडे. बालाजी महाराज मंदिराकडे तुम्ही गर्दी बघू शकता किती होती तर. आणि आई भवानी म्हणल्यावर भीती तर सगळ्यालाच वाटते. मला तर एवढी खतरनाक भीती वाटायला लागली होती ना, एवढी मोठी पब्लिक आणि माहिती आहे का आई भवानी जेव्हा तलवार फिरवते ना तर सगळ्यांना अशी भीती वाटते ना खतरनाक. आणि जेव्हा आई भवानी नाचते ना तेव्हा बघा एकदा कसं राहतं. आज मी आई भवानीच्या मागं लई फिरलो होतो. आता एका ठिकाणी थांबलो, मँगोचा ज्यूस घेतला आणि संध्याकाळी घरी आलो. अशा प्रकारे आपला चोवीसावा दिवस कंप्लीट.